लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मात्र आता राहुलच्या तोंडून स्वतः सत्य वदवून घेत आता मात्र सरोज समोर राहुल आणि रोहिणी या दोघांचा खरा चेहरा अद्वैत आणि कलाने आणलेला आहे. ऐन साखरपुड्याच्या आदल्या थोड्याशा वेळेच्या आधी हे सगळं भांडं फुटलेलं आहे. साखरपुडा झाल्यावरती भांडं फुटून काहीच उपयोग नाही हे आता इकडे कलाने अद्वैतला समजावलेलं आहे. त्यामुळे जे काही करायचं ते आपल्याला आत्ताच्या आत्ता करावं लागेल आणि त्यासाठी मात्र आता आपल्याला सरोज मॅडमच्या समोरच सत्य आणावं लागेल, कारण तरच हे सगळा साखरपुडा थांबेल. एकदा का हा साखरपुडा झाला तर मात्र आपल्याला काही करता येणार नाही हे कलाला समजल्यामुळे आता मात्र गुढीपाडवा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी असणारा साखरपुडा यामध्ये कलाने जबरदस्त धमाका घडवून आणलेला असतो. आणि हा धमाका काय आहे, या धमाक्यामध्ये अद्वैतने कलाची कशी मदत केली, सरोजचे डोळे उघडल्यावरती सरोजने कसे कलाचे आभार मानले आणि रोहिणीचा कसा कायमचा पत्ता कट करत आता सरोजने राहुलची कशी हक्कलपट्टी केली हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता कलाने अद्वैतला सांगितलेलं असतं की श्रुती ही एक पत्रकार आहे आणि या श्रुती पत्रकाराला ऑलरेडी राहुलने सांगितलेलं होतं की हे लग्न होणार नाही, म्हणून तुम्ही या लग्नाच्या ब्रेकिंग न्यूज बनवा. आणि श्रुती पत्रकार ही सुद्धा राहुलची एक्स गर्लफ्रेंड आहे. राहुलची एका गर्लफ्रेंडपैकी ती एक आहे आणि तिने मला हे सगळं सांगितलंय, ती आपली मदत करायला तयार आहे. या सगळ्यामध्ये ती आपली मदत करेल आणि राहुलला पकडण्यासाठी हेच एक कारण आहे, कारण 2 दिवसात साखरपुडा आहे असं मी आत्ताच ऐकून आले खालून, बघितलंच ना आबा बोलत होते. त्यामुळे मला असं वाटतंय जर का 2 दिवसाच्या आधीच हे सगळं केलं तरच बरं पडेल. एकदा का साखरपुडा झाला तर मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला काहीही करता येणार नाही. या सगळ्यामध्ये आपल्याला हातावरती हात चोळत बसायला लागेल. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, कारण हा आईच्या प्रेस्टीजचा प्रश्न आहे. जर का विजया सरदेसाई यांना नंतर समजलं की राहुल हा असा मुलगा आहे तर आईचे आणि त्यांचे संबंध बिघडतील. यावरती कला म्हणते पहिल्यांदा पहिल्यांदा तू गोष्ट ना अगदी अकलेची केलीस. परत आता इकडे अद्वैत चिडतो आणि अति आगाव आगाव दोघांचं हे चालू होतं. मग मात्र गुढीपाडव्याच्या दिवशी कला छानपैकी नवीन साडी नेसते, गुढीपाडव्याची उभारणी होते आणि इकडे गुढीपाडव्याला अद्वैत मात्र कलासोबत एकदम व्यवस्थित वागत असतो. सरोजला हे काही आवडत नाही, पण अद्वैतला कलाबद्दलचं एक व्यवस्थितपणा किंवा एक तिचा आदर वाटायला लागलेला असतो. पण सरोजला असं वाटतं हिने आपल्या मुलाला प्रेमाच्या जाळ्यात ओढाले आणि राहुल आणि रोहिणी तर एकदम गाफील असतात, ते दुसऱ्या दिवशीच्या साखरपुड्याची तयारी करत असतात. आता इकडे गुढीपाडव्याचं पूजन झाल्यावरती श्वेता आता कलाला भेटायला येते आणि ती म्हणते राहुलने माझ्याकडे कोणतेही पुरावे ठेवले नसले ना तरीसुद्धा लग्नाच्या वेळेला त्याने मला पाठवलेले मेसेजेस माझ्याकडे आहेत. म्हणजे त्याने पाठवलेल्या मेसेजपैकी एक मेसेज असा आहे की या लग्नामध्ये लग्न हे होणार तर नाहीच आहे, पण नवरी मुलगी पळून जाणार आहे आणि नवरी मुलगी पळून जाणार आहे, त्यामुळे त्याला तुला ब्रेकिंग न्यूज मिळेल, तू कव्हर कर. हा मेसेज आता इकडे शोधून काढून श्रुतीने कलाला दिलेला असतो आणि ती सांगते की मी तू जो कुणाला ज्याला सांगशील ना त्याला तिकडे येऊन हे सांगायला तयार आहे की राहुलने मला हे करायला सांगितलेलं. त्यावर ती कला म्हणते, राहुल लग्न करायला निघालाय राधा सरदेसाई सोबत, तू हे त्याच्या भावाची पोस्ट बघ, असं म्हणत सोहमची पोस्ट दाखवताच आता मात्र राधा म्हणते, नाही, आता मी ह्याला सोडणार नाही. मला राहुलच्या आधीच्या पण एका मैत्रिणीच्या बद्दल समजलंय, मी तिला पण घेऊन येते सरोज मॅडमकडे, सगळ्यांना समोर उभं करून मग मात्र राहुलचा पर्दाफाश करता येईल. यावर ती कला म्हणते, लवकरात लवकर कर, कारण 2 दिवसांनी साखरपुडा आहे. साखरपुड्याची तारीख आली तर काही करता येणार नाही, मला साखरपुड्याला तमाशा नको आहे, कारण ऑलरेडी आमच्या लग्नामध्ये खूप मोठा तमाशा झालाय आणि तेच चांदेकरांसाठी खूप नामुष्कीचं आहे आणि त्यासाठी मला आता तमाशा नको. आता त्याच 2 दिवसांनी नयनाचा सुद्धा साखरपुडा असतो हे कलाला माहीत नसतं. इकडे नयनाच्या साखरपुड्याची तयारी चालू असते, त्यावेळेला संगीता सांगत असते, हे बघा नयनीचा साखरपुडा साधेपणानेच करूया आणि लग्न पण साधेपणाने. दिनकर म्हणत असतो, ठीक आहे, पण थोडेफार तर पैसे हवेत. आणि दिनकर कामाला जातो आणि तिकडे दिनकर आजारी पडतो. त्या दिवशी म्हणजे साखरपुड्याच्या आदल्या दिवशी दिनकरला पुन्हा एकदा अटॅक येतो आणि दिनकर तिकडे पडतो. हे आता खरे कुटुंबाला माहितीच नसतं. इकडे संगीता काळजीत असते, दिनकर कुठे आहे, साखरपुडा तर उद्या आहे. तोपर्यंत श्रुती आता सरोजला भेटायला येते. इकडे श्रुती सरोजला भेटायला येते त्यावेळेला रजनीची गडबड चालू असते आणि रोहिणीची खरेदी चालू असते. रोहिणीने आता राधासाठी एक्सक्लुझिव्ह दागिने, एक्सक्लुझिव्ह कपडे हे सगळं मागवलेलं असतं आणि त्याच वेळेला सरोजचं मात्र आता तिकडे लक्ष नसतं. सरोज आपलं काम करत असते, पण त्याच वेळेला इकडे राधाला राधाच्या बद्दलचं सत्य सांगायला आणि आता राहुल राधाची एंगेजमेंट मोडण्यासाठी श्वेता आलेली असते. श्वेता विचार करते, नाही, याच्या आईसमोर मला काही सांगायला नको, मला फक्त एकांतामध्ये सरोज मॅडमची भेट घेतली पाहिजे. म्हणून ती नोकराकरवी मेसेज पाठवते आणि आता सरोजला आपल्याला भेटायला बोलवून घेते. तोपर्यंत सरोजला ती सगळं सांगते. सरोजला सांगते की राहुल सोबत तुम्ही तुमच्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न ठरवताय, पण राहुल हा मुलगा चांगला नाहीये, लग्नाच्या वेळेला त्याने पाठवलेला हा मला मेसेज, असं म्हणत ती मेसेज दाखवते. आता मात्र सरोज हादरते आणि त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की लग्नाच्या वेळेला नवरी मुलगी पळून जाईल. तेव्हा सरोज म्हणते, हे सगळं तुला कसं माहिती? यावरती आता मात्र श्वेता सांगते, कारण मी त्याची गर्लफ्रेंड आहे, मी त्याची गर्लफ्रेंड आहे आणि त्याने मला गर्लफ्रेंड बनवलं, पण आत्ता मी जेव्हा लग्नाचे मेसेज बघितले तेव्हा माझ्या लक्षात आलं की तुमच्या होणाऱ्या सुनेसोबत, नैनासोबत तोच पळून गेला होता. तुम्हाला हवे तर तुम्ही तिला विचारू शकता, असं म्हणत मग मात्र आता इकडे नैनाला पण पळवणारा राहुल आहे म्हटल्यावरती सरोज आता नैनाची भेट घेण्यासाठी ठरवते. नैनाची भेट घेतल्यावरती सरोज तिला सगळा प्रकार विचारते. नैना मात्र आता गडबडते. सरोज म्हणते, हे बघ, जर का तू आत्ता खरं बोलली नाहीस तर मात्र त्याचं लग्न होऊन जाईल आणि मग तुला काही करता येणार नाही. 2 दिवसात त्याचा साखरपुडा आहे. तुला जर का हे सगळं करायचं असेल तर सत्य तुला बोलायलाच पाहिजे, असं म्हणत मात्र आता इकडे सरोजने डाव साधल्यावरती नैनाचा विश्वास बसतो की खरंच खरंच राहुलचं लग्न आहे. मग मात्र नैना सांगते, हो, खरं तर त्यानेच मला पळून जाण्याची ही आयडिया दिली, त्यानेच मला पळून जाण्यासाठी सांगितलं आणि लग्नाच्या वेळेला तोच मला पळवून त्या लॉजला घेऊन गेला होता. फायनली आता सत्याचा उलगडा झालेला असतो, सगळं सत्य समोर आलेलं असतं आणि हे सत्य खूप भयानक असतं. सरोज हादरते. त्यानंतर आता पोलिसांना बोलवलं जातं. पोलिसांकडून सगळं सत्य आता काढून घेतलं जातं, म्हणजे CCTV footage त्या हॉटेलचे आणि आता राहुलबद्दलचे अजून सत्य. पोलीस सगळा पुरावा घेऊन अद्वैतकडे येतात. फायनली अद्वैतकडे खूप मोठा पुरावा असतो. पोलिसांनी दिलेले CCTV footage, पोलिसांनी दिलेले रजिस्ट्रेशनचे नंबर, हे सगळं सगळं आता मात्र अद्वैतच्या ताब्यात असतं. आता अद्वैत ते सगळे मेसेज मात्र आता सरोजकडे घेऊन जातो आणि कलाला म्हणतो, काम फत्ते झालेलं आहे, आपलं सगळं काम फत्ते, आता आपण काहीही घाबरायचं नाही आहे. मग मात्र सरोज कलाकडे येते आणि काय चाललंय तुझं, माझ्या मुलाच्या जवळजवळ करण्याचा तू प्रयत्न करतेस. कला म्हणते, तुमच्या मुलाच्या मी नाही जवळ करत आहे, हे बघा पुरावे. आणि फायनली सरोज आता कलाकडे येते. कला सरोजला सगळे पुरावे दाखवते आणि आता ती सांगते, जे तुम्हाला श्वेताने सांगितले ना ते हे पुरावे, पोलिसांनी CCTV footage आणून दिलेलं आहे. फायनली मग मात्र सरोजचे डोळे उघडतात आणि ती म्हणते, ही तर तुझी बहीण आहे ना. यावरती कला सांगते, माझ्या बहिणीने पण राहुलशी लग्न करू नये असं मला वाटतंय, पण या सगळ्यामध्ये माझ्या हातात काही नाही आहे, ती त्याच्या प्रेमात वेडी आहे, ते ती बघेल काय करायचं ते, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय की तिने राहुलसोबत लग्न करू नये, असं म्हणत सरोजला सगळं सांगत सरोजला आता कलाबद्दलचा आदर वाढतो आणि मग मात्र सरोज चिडते आणि रोहिणी आणि राहुल यांची खरडपट्टी काढायला आबांना बोलवते. फायनली रोहिणी आणि राहुल यांची खरडपट्टी काढत आता मात्र सरोज सांगते, रोहिणी हे लग्न मोडलं. रोहिणी म्हणते, बहिणी हे काय करतेस तू, आयत्या वेळेला लग्न मोडायला तुला कोणी सांगितलं? यावरती मग मात्र आता इकडे सरोज म्हणते, माझ्या मैत्रिणीच्या मुलीला फसवण्याचा डाव होता तुझा, ह्या तुझ्या मुलाच्या कर्तुती बघ, असं म्हणत ती आता राहुलचे एक एक व्हिडिओ दाखवते, CCTV footage दाखवते. रोहिणी हादरते, कारण रोहिणीला पण या सगळ्याबद्दल काहीच माहिती नसतं.
मग मात्र आता इकडे रोहिणी विचार करते, हे काय? त्यावरती म्हणते सरोज वहिनी, आता तू गोंधळ करू नको. अद्वैतच्या लग्नात गोंधळ झालाय, साखरपुड्याला गोंधळ झाला तर चांदेकरांची बदनामी होईल. सरोज म्हणते, होऊ दे बदनामी, पण मी माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं आयुष्य बर्बाद करणार नाही. असं म्हणत सरोजने भर साखरपुडा मोडत आता राहुलची तर हकलपट्टी केलेलीच असते. राहुलने स्वतःच्या तोंडून सत्य कबूल करत आईला सांगितलेलं असतं, हो, हे सगळं खरं आहे, नयनासोबत मी त्या हॉटेलमध्ये होतो. आणि रोहिणीला जबरदस्त धक्का बसतो. अद्वैत आणि कलाने सरोजचे डोळे उघडत फायनली राहुलचा कार्यक्रम केलेला असतो.